दिसतंय का? हम्म? दिसतंय? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. झाले का दुपारचे जेवण? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धुलिवंदनच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झाला का रंग खेळून झाला का सर्वांचा? जेवण झाली का? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. इकडे आमच्याकडे कुणीच अजून रंग खेळ नाही, इकडं साजराच नाही केले जात धुलिवंदन. इकडं कलर वगैरे काहीच नाही खेळत. झाले का सर्वांची जेवण? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धुलिवंदनच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभ दुपार. झालं का जेवण सर्वांचे? जेवण झाली का? रंग वगैरे खेळलात का? झालेत का रंग खेळून?
महादेव.
महादेव भाऊ, आई बहिणी का कशा आहे? मस्त आहे. पिवली धन्यवाद. तुम्हाला पण होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
शिवाजी भाऊ, हाय ताई.
हाय हाय शिवाजी भाऊ, कुठं आहात आपण? माधू आपण कुठं आहात शिवाजी भाऊ? माधू भाऊ ते ना,
महादेव.
महादेव भाऊ, कुठं आहात आपण?
नवीन असेल तर लाईक लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाले की जेवण तुमचे? जेवण झालीत का?
कसली भाजी बनवते?
भाजी बनवत नाही, भाजी साफ करते. भाजी साफ करते, मार्केटला गेलते, पालक भाजी वगैरे आणली होती, साफ करते. चेंज नाही ना? Thanks. पालक भाजी आणली, पालक भाजी साफ केली.
माझे बाबा मी नाशिकचा आहे.
नाशिकच्या आहात का? धन्यवाद भाऊ.
पालक अच्छा है ना? पालक अच्छी दिख रहा है.
हाँ अच्छा, बिल्कुल.
शाम तक खराब होता है ना, रखे रखे
हाँ, अभी धूप ज्यादा है. धन्यवाद भाऊ. मी मँगलोरहून बोलते तुमच्याशी, कर्नाटकहून.
आलू कितने? तीस रुपये.
तसे गाव आमचे.
आलू तीस रुपये.
हा, भेंडी साठ रुपये के जी.
भिंडी तीस का.
तीस का? मँगलोर मँगलोरहून बोलत आहे, कर्नाटकहून मी.
कम का हो गया भिंडी? भिंडी भी अब सस्ता हो गया.
महंगा है, दूसरा वाला एक सौ बीस है.
कौन सा?
व्हाईट वाला.
व्हाइट कौन होता है व्हाइट?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमचे गाव जुन जुन्नर आहे, जिल्हा पुणे, तालुका जुन्नर. मिस्टर इकडं कर्नाटकला जॉब करतात, कर्नाटकहून बोलते मी तुमच्याशी. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. नाही नाही, चॅनलचं नाव अश्विनी सोमशी, तेच माझं नाव आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे माझ्या आय डीचं नाव आहे तेच माझं नाव आहे, अश्विनी सोमशी. झाले का सर्वांची जेवण? श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ दुपार. असंच सपोर्ट करत राहा एका महाराष्ट्रीयन जोडीला. हे बघ त्यांनी कशी घातली.
बाजार काही नाही, थोडस दोन तीन भाज्या आणल्या ज्या काही डब्याला वगैरे, डबा नसतो जास्त शक्यतो. जी बुकरेकर, हाय बा बालाजी हाय. कुठं आहेत बालाजी भाऊ? कुठं आहात? बंद झाली होती का? कधी?
लाईव्ह बंद केलं आहे, नेटचा प्रॉब्लेम आहे.
नेटचा प्रॉब्लेम होता तेव्हा हे करून बंद करून परत नेट हे करून परत चालू केले. धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा एका महाराष्ट्रीयन जोडीला. सर्वांना श्री स्वामी समर्थ. दुपारचे जेवण झाले सर्वांचे? काय चाललंय बाकी? धुलिवंदनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
उत्तम श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. उत्तम भाऊ, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उत्तम भाऊ आमचे व्हिडिओ बघतात का तुम्ही? comedy व्हिडिओ असतात आमचे, शॉर्ट व्हिडिओ असतात comedy. नसेल बघत तर नक्की जाऊन बघा Ashwini Somoshi या चॅनलवर, comedy व्हिडिओज असतात आमचे. आणि कसे वाटते तेही कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दीदीला कॉल करा. काय तुमच्याकडे? आमच्याकडे आज काही नाही, म्हणजे आम्ही कर्नाटकला राहतो, इथं जास्त करून साजरा होत नाही धुलिवंदन. होळी होळी वगैरे इकडं साजराच केली नाही जात, तर आम्ही गावचे मिस करतो सर जास्त. आज काही नाही तसं. गावाला चिकन वगैरे करतात, इकडे काहीच नाही. आम्ही काल केल्या होत्या पोळ्या वगैरे केल्या काल. आणि आता स्वामींचे हे चालू आहे माझे प्रकट दिनापर्यंत स्वामी सेवा चालू आहे, त्यासाठी घरात नाही बनवत मी काही. आणि मुलींना जर खायचं असेल तर मग आणायला सांगते मिस्टरांना, ते आणतात.
मटण बनवला का?
नाही नाही, सांगते काय मी मी सांगते तुम्हाला. स्वामींची सेवा चालू आहे, एकवीस दिवस सेवा चालू राहते म्हणजे घरामध्ये, त्यासाठी नाही बनवते एकवीस दिवस. स्वामी प्रकट दिनापर्यंत, दहा एप्रिलला स्वामी प्रकट दिन आहे आणि घरामध्ये स्वामी सेवा चालू आहे. मिस्टर अध्याय वाचताय स्वामी चरित्र सारामृताच्या, आणि माझे पण याचे हे चालू आहे, तारक मंत्राची सेवा चालू आहे. तेव्हा आम्ही घरात नाही बनवत एकवीस दिवस. बरोबर, ठीक आहे. हो चालतंय मग, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाले का सर्वांचे जेवण? शुभ शुभ दुपार. दाजी काय काम करतात? दाजी एअरपोर्टला जॉब करतात, मँगलोरला एअरपोर्टला जॉब करतात ते. त्यासाठी आम्ही इकडेच राहतो मँगलोरला. मुलींना सुट्ट्या लागल्या का गावी जात राहतो पुण्याला. मेनू झाला का?
समजलं नाही.
समजलं नाही काय बोलले तुम्ही ते. मेनू झाला का म्हणजे काय?
मॉनिटाईज झाला का म्हणजे?
मोनेटाईज झाला का विचारताय का चॅनल? हा तेच म्हणत असं, मोनू झाला का तेच म्हणतात ना. तर नाही दादा, आम्हाला जास्त दिवस नाही आले चॅनल खोलून, म्हणजे व्हिडिओ टाकून आम्ही आताच म्हणजे अडीच महिने झाले असतील जास्तीत जास्त.
बँगलोरला नाही, मँगलोर.
बँगलोरला नाही, मँगलोर, मँगलोर. बेंगलोर आमच्यापासून भरपूर लांब आहे. मँगलोरला, बँगलोर भरपूर लांब आहे आमच्यापासून. मंगलोर आणि बेंगलोर हे दोन येतात, तर आम्ही मँगलोर मध्ये आहे आहोत.
जाधव. जाधव भाऊ.
भाऊ आहे का ताई? नमस्कार केडी जाधव, भाऊ आहे का ताई माहित नाही. नमस्कार, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ. धुलिवंदनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. झाले की जेवण तुमचं?
माहेरचं आडनाव पण जाधव.
जाधव माझे माहेरचं पण आडनाव जाधव आहे. मी ही जाधवांचीच आहे. जय शिवराय, जय श्रीराम तुम्हाला पण. श्री स्वामी समर्थ.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. झाले का दुपारचे जेवण? दुपारचे जेवण झाले का सर्वांचे? काय चाललंय बाकी? धुलिवंदनच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. रंग खेळून झाला का सर्वांचा? माझे कुठले? माझे माहेर श्रीरामपूर, श्रीरामपूर माहेर आहे म्हणजे अहमदनगरच्या तिकडे तिकडे. केडी कुठं आहात आपण? केडी जाधव कुठं आहात? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दाजी काय करतात? दाजी इकडं कर्नाटकला एअरपोर्टला जॉबला आहे. कर्नाटकला जॉबला आहे ते एअरपोर्टला. तेव्हा मी कर्नाटकला राहतो. कर्नाटकहून बोलते मी तुमच्याशी. हो का? धन्यवाद. संभाजीनगरवरून आहे. धन्यवाद. भरपूर लांबून बघताय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असंच सपोर्ट करत राहा एका महाराष्ट्र मराठी जोडीला. आणि नवीन असाल तर व्हिडिओ नक्की जाऊन बघा Ashwini Somoshi या चॅनलवर. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. comedy व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना धुलिवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झाला का सर्वांचा रंग खेळून? जेवण झाले का? केडी जाधव जेवण झाले का?
नाही नाही, मी नाही करत. छोट्या दोन मुली माझ्या. मुलीला स्कूलला न्यायचं आणायचं. मी घरी मी लेडीज टेलर आहे. मी लेडीज टेलर आहे. मी घरीच असते. मिस्टर जॉब करतात आणि माझ्या दोन मुली आहे. मुलींचं बघून मी शिवण काम करते. धन्यवाद. एक एक योगेश ना,
योगेश
योगेश,
हाय बोला ताई.
हाय हाय, नमस्कार, हॅपी होली तुम्हालाही. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धुलिवंदनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता मी बंद करणार होते लाईव्ह. भरपूर टाइम झाला मी लाईव्ह लाईव्हवर होते. मी आता बंद करणार होते.
मला मला ओळखतो का?
याच्या आधी मला वाटतं आलेले तुम्ही, आलेले ना, आलेले आहेत मला तुम्ही.
अजय शिल्पाच्या लाईव्हला येतात ताई सकाळी.
अजय शिल्पांच्या लाईव्हला येतात का आता? हो तेच काय अजय शिल्प.
हा तेच तर.
हो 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 चालते. हा हो हो, धन्यवाद आमच्या लाईव्हला आल्याबद्दल. काय भेटू का आले खाली काय करू का?
सकाळी व्हिडिओ कॉल केला होता, दादा कुठे लाईव्ह.
उचल का? हो का? हो हो हो, केलं तर सांगता येते.
मामाच्या तिकडे गेलो तेव्हा फोन तुला सांगितलं ना व्हिडिओ.
हा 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 हो चालते चालते.
आवाजाला काय झालं तुमच्या?
काही नाही झालं, म्हणजे बोल बरेच वेळ झाले बोलते ना, बरेच वेळ झाले बोलते. त्या परत येते एक मिनिट, मी पर पुन्हा येते. अं, परतच झालं
काय
काहीतरी येते.
काय?
आता दिसते दिसते. काका काय काका?
ओके, दादा कुठे आहे?
हम्म?
दादा कुठे आहे?
दादा आहे इथं, आहे इथं.
धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. श्री स्वामी समर्थ. होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धुलिवंदनच्या. चला का कलर खेळून.
होळी नाही खेळले म्हणतात.
इकडे खेळ इकडे खेळतच नाही भाऊ, कर्नाटकला राहतो आम्ही, इकडे खेळतच नाही होळी आणि माहीत पण नाही. आम्ही जसं इकडं म्हणजे चार पाच वर्ष झाले इकडे राहतो, एकदा पण आम्ही होळी खेळलो नाही. फक्त आता लाईव्हला बघतोय, शिल्पान त्यांच्या लाईव्हला बघितलं भरपूर खेळते, काकाच्या लाईव्हला बघितले तिकडे पण भरपूर खेळतात, म्हणजे आम्ही मिस केलं, इकडे खेळतच नाही. लाईव्हला बघितल्यानंतर मुलींचं चालतं, आपण कधी खेळायचं. जेवण झालंय, मुलींना शाळेतून घेऊन आलते, जेवण झालं आमचं. तुमचं झालंय का? तुमचं झालंय का जेवण? हो चालतंय चालतंय. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू बरोबर,
काय?
पुन्हा भेटूया.
बाबाला सुट्टी असेल आज.
नाही नाही त्यांना सुट्टी नाही. बाय. सुट्टी नाही, काल होती सुट्टी त्यांची, आज नाही. आज जायचंय त्यांना, नाईटला यायचंय. चालतंय, बाय. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.